रस्त्यासाठी मिरज सुधार समितीनं घेतली खासदारांची भेट सहा सप्टेंबरला जिल्हा अधिकारी कार्यालयात ला बैठक लावण्याचं दिलं आश्वासन मिरज शहरातील रखडलेल्या छत्रपती शिवाजी महाराज रस्ता कामात येणाऱ्या अडचणीबाबत सहा सप्टेंबर रोजी जिल्हा अधिकारी कार्यालयात बैठक आयोजित करण्यात आल्याची माहिती खासदार विशाल पाटील यांनी मिरज सुधार समितीला दिली खासदार विशाल पाटील हे सोमवारी सायंकाळी मिरजेत एका बैठकीसाठी आले असता मिरज सुधार समितीचे ए ए काझी अध्यक्ष आसिफ समन्वयक शंकर परदेशी उपाध्यक्ष राकेश तामगावे नरेश सातपुते कार्यवाह जहीर मुजावर रामलिंग गुगरी अभिजित दानेकर सलीम खतीब संतोष जेडगे वसीम सय्यद विजय सालार राजेंद्र झेंडे आदी कार्यकर्त्यांनी त्यांची भेट घेतली छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याचे गेल्या दोन वर्षापासून अत्यंत संत गतीनं काम सुरू आहे रस्ता रुंदी करण्यासाठी काही मिळकत धारकांना द्यावे लागणारे दहा कोटी पासष्ट लाख रुपयांची नुकसान भरपाईची तरतूद रस्त्यात बाधित होणारे छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण आणि शहरी बस स्थानकांची भिंत सरकवणे रस्त्याच्या दुतर्फा गटारी रस्त्याचे दुभाजक आदी कामे होणे आहेत झालेला रस्ता अत्यंत निकृष्ट असल्यानं अवघ्या एका पावसाळ्यात रस्ता पूर्णतः उखडला आहे रस्त्याचे काम अर्धवट असताना संबंधित ठेकेदाराला नव्वद टक्के रक्कम अदा करण्यात आली आहे त्यामुळे या रस्त्याच्या पूर्णत्वाबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालाय म्हणून या रस्त्यासाठी प्रशासनाची संयुक्त बैठक घेण्याची मागणी केली खासदार पाटील यांनी तात्काळ जिल्हाधिकारी डॉक्टर दयानिधी यांच्याशी संवाद साधला शिवाजी महाराज हा रस्ता मेरू सुधार समिती अखंडितपणे पालनपुरा करीत आहेत त्या संदर्भात सायंकाळी आणि माननीय या, या जिल्ह्याचे खासदार मान्य विशांतदा पाटील यांची भेट घेतली त्यांना विनंती केली की, की दोन वर्षापासून हा रस्त्याचं काम रखडलेलं आहे या रस्त्याच्या येणाऱ्या तांत्रिक अडचणी संदर्भात राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण असेल महापालिका असेल किंवा जिल्हा प्रशासन असेल यांच्या संयुक्त बैठक घेण्याच्या मी त्यांना विनंती केली माननीय खासदार आमच्या विनंतीला त्यांनी तात्काळ दखल घेत मान्य जिल्हाधिकारी साहेबांना तात्काळ आमच्यासमोर त्यांनी कॉल केला फोनवर साधला आणि संदर्भात सहा सप्टेंबर रोजी या स छत्रपती शिवाजी संदर्भात बैठक होणार आहे या बैठकीमध्ये मान्य विशालदादा पाटील असेल मान्य पालकमंत्री साहेब असतील किंवा राष्ट्रीय महामार्ग असेल जिल्हा प्रशासन असेल महापालिका असेल त्याचबरोबर या, या बैठकीला मेरज सुधार समितीचं निमंत्रित करण्यात आलेला आहे या हा रस्ता लवकरात लवकर, लवकर अंदाजपत्रकाप्रमाण होण्यासाठी आमचा मेरज सुधार समिती यशस्वीपणे पाठपुरावा सुरूच राहणार आहे रस्ते संदर्भात राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण महापालिका आणि जिल्हा प्रशासनाची संयुक्त बैठक सहा सप्टेंबरला आयोजित करण्यात आल्याची माहिती खासदार पाटील यांनी सुधार समितीच्या कार्यकर्त्यांना दिली यावेळी माजी नगरसेवक निरंजन आवटी संजय मेंढे बसवेश्वर सातपुते आदी उपस्थित होते महानकर नेपसाठी आदि माने मिरज ताज्या बातम्यांसाठी महानकर्याला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा